मी या खेड तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीने ताकदीनिशी उतरलेला आहे. अण्णांचा विजय हा 100% आहे. काळ्या दगडावरील रेष आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खऱ्या अर्थानं आज सांगता होती आणि खेड तालुक्यातील जनतेला आपण अण्णांबद्दल काय सांगाल?
अण्णांनी इतक्या वर्षांमध्ये केलेली कामं ह्या जनतेचा विश्वास आहे आणि उर्वरित जी कामं चालू आहेत ती पूर्ण करण्यासाठी जनता अण्णाच्या पाठीशी उभी आहे. आदरणीय दादांनी शब्द दिला आहे की इतक्या धडाडीने काम करणाऱ्या माणसाला आपण मतदान करा. ग्रामपंचायतीपासून आमदारकीपर्यंत प्रवेश केलेला या माणसाला मंत्रिपद जरूर देऊ.
स्पर्धेसाठी 2 दिवस उरलेत. तालुक्यातील जनतेला आपण कशा प्रकारे आशीर्वाद मागाल?
माझी ही सहावी निवडणूक आहे आणि या मागच्या 5 निवडणुकीपैकी 3 वेळा तालुक्यातल्या जनतेने मला आशीर्वाद दिले. त्या आशीर्वादाचा मी पुरेपूर उपयोग केलेला आहे. या तालुक्यातल्या जनतेला विकासाच्या दृष्टीने पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं परत एकदा तालुक्यातल्या जनतेला राहिलेली स्वप्न पूर्ण करण्याकरता, राहिलेली विकास कामं पूर्ण करण्याकरता मी आशीर्वाद मागतो आहे. मला खात्री आहे की तालुक्यातली जनता परत एकदा मला हा आशीर्वाद देईल.
प्रचारादरम्यान आपल्यासोबत आत्ता शिवसेनेचे जिल्हा संघटक अक्षयभाऊ जाधव आहेत. मला सांगा, या प्रचारदरम्यान खरं तर आपण उमेदवारी अर्ज भरला होता, आपली या ठिकाणी प्रचारादरम्यान आपल्या पक्षाच्या वतीने योगदान कशा प्रकारे होतं?
नक्कीच प्रत्येकाला राजकारणात महत्त्वाकांक्षा असते की बाबा आपल्या पक्षाच्या वतीने कुणीतरी पुढे यावं, आपल्या पक्षाचं नाव लौकिक करावं. पण ज्यावेळेस आम्हाला लक्षात आलं की आपल्याला एकनाथभाई शिंदेंना मुख्यमंत्री पाहायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला प्रत्येक एक एक आमदार महत्त्वाचा आहे. तर भाई हे आमच्यासाठी विठ्ठल आहेत, त्यामुळे आम्ही महायुतीचा धर्म पाळायचा ठरवला आणि ह्या तालुक्यात विकासाचं विजन असणारा ज्येष्ठ नेते आमचे दिलीप अण्णा मोहिते पाटील आहे, हे अख्ख्या संपूर्ण तालुक्याला माहिती आहे. त्याच्यामुळे अण्णांच्या सोबत जाण्याचा सर्व पक्षांनी निर्णय घेतला.
परंतु याच्यामध्ये प्रश्न असा उरतो की आपल्याला आमदार व्हायचं होतं, आपलं स्वप्न, आपल्या स्वप्नाचं काय?
हे बघा, नक्कीच प्रत्येकाचे स्वप्न असतं आमदार, नक्कीच तुमचा हा आपला अक्षय नक्कीच एक ना एक दिवस ह्या खेड /आळंदी विधानसभेत आमदार होईल. पण आत्ता आपल्याला एकनाथभाई शिंदेंना जर मुख्यमंत्री करायचं असेल तर आपल्याला महायुतीच्या उमेदवारासोबत राहिलं पाहिजे, असं आमच्या सर्व शिवसैनिकांचं म्हणणं होतं. त्याच्यामुळं आम्ही अण्णांसोबत आहोत.
पक्षाचे पक्षप्रमुख, या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेसाहेब यांच्या आदेशानुसार आम्ही या ठिकाणी महायुतीचे अधिकृत उमेदवार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणाने शिवसेना पक्ष ह्या तालुक्यामध्ये सर्व पदाधिकारी असतील, आमचे कार्यकर्ते असतील, मोठ्या संख्येने त्यांच्याबरोबर गेल्या 15 दिवसापासून जीवाचं रान करून या ठिकाणी तालुक्यामध्ये फिरत आहे.